ज्याला आपल्या आयुष्यात झेप घ्यायची आहे त्याला आपले पाय मजबूत करावे लागतात. आणि पाय मजबूत करणं म्हणजे काय? स्वतःला मजबूत करणं, की मी ज्या प्रोफेशनमध्ये काम करतो त्याच्यातली प्रत्येक गोष्ट मला करता आली पाहिजे. मी शिक्षक असेल तर माझ्या विषयावर प्रचंड पकड आणि ती डिलिव्हरी करण्याची स्टाईल, माझा आवाज, माझी भाषा याचा अभ्यास शिक्षकाला करावाच लागेल. मी वकील असेल तर कायद्याचा संपूर्ण अभ्यास, जुन्या केसेसचा संपूर्ण अभ्यास, ती मांडण्याची पद्धत मला शिकावीच लागेल, त्याचा अनुषंगून जे जे असेल ते. मी डॉक्टर असेल तर त्यातले बारकावे, प्रत्येक रोग, त्याचे मेडिसिन्स, त्याच्या जगात काय सुरू आहे मला माहिती असलंच पाहिजे. मी राजकारणी असेल तर जुन्या घटनांचा अभ्यास, ती मांडण्याची शैली मला भाषण देता आलंच पाहिजे. मी आई असेल तर घर चालवताना स्वयंपाक करण्यापासून मी सुगरण कशी बनेल आणि मुलांवर संस्कार करण्याची माझ्याकडे काय पद्धत आहे हे मला आलंच पाहिजे. असं माझ्या क्षेत्रात काय आवश्यक आहे याची माहिती आणि मग हळूहळू जे माझ्याकडे नाही ते मिळवण्याची पद्धत. आणि मग जसं लहानपणी मला चालता येत नव्हतं, मी हळूहळू चालायला शिकलो, खाली पडलो, पण मी चालणं सोडलं का हो? नाही, मी चालायला शिकलो मेहनतीने. मला धावता येत नव्हतं, खाली पडलो अनेक वेळा, पण उठलो, परत धावायला शिकलो, मी धावायला सोडलं नाही. मी सायकल चालवायला गेलो, मी खाली पडलो, मी सायकल चालवणं सोडलं नाही. मग आज मोठं झाल्यानंतर आवश्यक आहे, माहिती आहे की जॉबमध्ये इंग्लिश आवश्यक आहे, मग मी का म्हणतो की नाही आता मला इंग्लिश शिकता येणार नाही? मला माहिती आहे की माझं प्रमोशन कशामुळे अडकलेलं आहे, पण त्या गोष्टीवर मेहनत घेण्याची आज मी का तयारी करत नाही? मला माहिती आहे की माझ्यामध्ये सामर्थ्य आहे आणि मी झेप घेऊ शकतो, मग मी का घेत नाही? मला माहिती आहे की माझं दुकान प्रचंड खपतं, पण मी पाटी कशाला लावतो? आमची कुठे शाखा नाही. आम्हाला कोणी रोखलेलं आहे? मल्टिपल ब्रांचेस ओपन करा, बिझनेस वाऱ्याच्या वेगाने वाढवा, हे सगळं प्रत्येकाला शक्य आहे. आणि जे स्टुडंट्स इथे बसलेले आहे, आपला एक ऍक्शन प्लॅन तयार करा पुढच्या पाच वर्षांचा, की माझ्या पर्सनॅलिटीमध्ये communication skills, body language, proper presentation skills, एखादी तगडी लँग्वेज, इंग्लिश तर दूर की बात है साहब, पहिले मराठी व्यवस्थित येणं, पाण्याचा नच बाहेर येणं आणि नळाचा नच बाहेर येणं, पाण्याचा न नाही. कारण भाषा ही संस्कृती घेऊन येते, त्याचे स्पष्ट उच्चार मला करता येतात का इथपासून. आणि मग इंग्लिश शिकायला ते एक वर्ष लागतो, खूप झालं एक वर्ष. असं हळूहळू स्वतःची पर्सनॅलिटी एका विशिष्ट कालानुक्रमे घडवत जाणं आणि मग पुढची पंचवीस वर्ष जगाला हादरून सोडील या आत्मविश्वासाने, त्या पॉझिटिव्हिटीने उभं राहणं हे सहज शक्य आहे जर या आपण लोकांच्या आयुष्याचा अभ्यास केला तर. हे सगळेच.